तर शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा किसान कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, श्रावण महिन्याची अमावस्याच्या वेळेस आपण कोणती फवारणी घ्यायला पाहिजे की जेणेकरून आपल्या बोंडअळीचं संपूर्ण अंडीनाशक म्हणून काम करेल, त्याचबरोबर रसशोषण करणाऱ्या किडीला आळा बसेल. सततच्या पडणाऱ्या पावसामुळं जैविक आणि अजैविक आपल्या झाडावर स्ट्रेस येणार आहे, तर याच्यामुळं आपल्याला असं कोणतं बुरशीनाशक घ्यायला पाहिजे आणि सोबत वरखत आणि एक टॉनिक चांगल्या वाढीसाठी संपूर्ण कॉम्बिनेशन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पहा आणि जर व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, आपण इथं पाहू शकतो काही काही शेतकऱ्यांच्या मावा तुडतुडाचा जर अटॅक जास्त असेल तर स्वस्तामध्ये तुम्हाला सांगायचं झाल्यास लान्सर गोल्ड किंवा टापूज अशा आपल्याला कीटकनाशकाची निवड करायची आहे. त्याचबरोबर आपल्या कपाशीवर पांढऱ्या माशीचा जर प्रादुर्भाव झालेला असेल तर आपल्याला इथं ॲसिटामाप्राईडची निवड करायची आहे, जसं की टाटा माणिक. त्याचनंतर शेतकरी मित्रांनो, इथं अंडीनाशक आपल्याला घ्यायचं आहे. बोंडअळीचा अंडीनाशक आपल्याला घ्यायचं आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला प्रोपेक्स सुपरची निवड करावी. प्रोपेक्स सुपरची जर निवड केली तर आपल्या अमावस्येच्या पहिल्या 2 दिवस किंवा नंतर 3 दिवस आपण याची फवारणी घेऊ शकतो की जेणेकरून आपल्या बोंडअळीच्या अंडी नाश करण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त मदत मिळेल. त्याचनंतर आपल्याला इथे एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. बुरशीनाशक निवडते वेळेस सततच्या पडणाऱ्या पावसामुळं तर आपल्याला इथं बॅक्टेरिसाईड आणि फंगीसाईड असं दोन्हीचं आपल्याला नियंत्रण करता येईल असं आपल्याला बुरशीनाशक घ्यायचं आहे. याच्यामध्ये सांगायचं झाल्यास शेतकरी मित्रांनो, अगस्त्या कंपनीचा आपण ट्रम्प घेऊ शकतो. ट्रम्पची जर निवड केली, प्रतिपंप आपल्याला 25 ml घ्यायचा आहे. याच्यामध्ये 2 संयुक्त असे बुरशीनाशक आहे. त्याचनंतर शेतकरी मित्रांनो, आपण इथं रोको, जसं की बायोस्टॅट कंपनीचं रोको, याची पण आपण इथं निवड करू शकतो. त्याचनंतर आपण इथं हेक्झाकोनाझोल स्वस्त्यामध्ये जर झालं तर हेक्झाकोनाझोल कॉन्टॅक्ट प्लस याची पण इथं निवड करू शकतो. शेतकरी मित्रांनो, सततच्या पडणाऱ्या पावसामुळं कपाशीची वाढ झाली नाही तर आपण त्याच्यासाठी इथं ॲमिनो ॲसिडची निवड करावी. ॲमिनो ॲसिडची जर निवड करत असेल तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला प्रति पंप 50 मिलीप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. अशा वेळेस आपल्याला इसाबियन, टाटा बहार किंवा वनिता कंपनीचा हायकॉन 60 अशा चांगल्या दर्जेदार आपल्याला ॲमिनो ॲसिड निवड करायची आहे. याच्यामध्ये हायड्रोलाइज प्रोटीन असतात आणि भरपूर प्रमाणात 19 प्रकारचे, 16 प्रमाणाचे आणि 13 प्रमाणाचे आपल्याला इथे ॲमिनो ॲसिड या टॉनिकमध्ये पाहायला भेटतात. तर याची आपण नक्कीच निवड करू शकतो. त्याचनंतर शेतकरी मित्रांनो, इथं आपल्याला वरखत घ्यायचं आहे. वरखत निवड करते वेळेस आपल्याला इथं 12-61-0 घ्यायचं आहे किंवा 13-40-13 घ्यायचं आहे. या दोन्हीपैकी आपण एकाची निवड करू शकतो. शेतकरी मित्रांनो, संपूर्ण कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला रसशोषण करणाऱ्या किडी, त्याचबरोबर बोंडअळीसाठी एक अंडीनाशक, एक सोबत बुरशीनाशक आणि वरखत आणि एक टॉनिक अशा तुम्हाला एक कॉम्बिनेशन सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान. धन्यवाद.